आज स्नेहिल, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की माणिकराव कोकाटे जे राज्याचे कृषी मंत्री आहेत, त्यांनी मागच्या काही काळापासून केलेली वादग्रस्त विधानं आणि त्यानंतर त्यांना एक प्रकारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील समज दिलेली होती, त्यांनी देखील त्यांना स्पष्ट शब्दामध्ये सुनावलेलं होतं. त्यानंतर आता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे हे दिल्लीतील नवीन maharashtra सदनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. प्रामुख्यानं माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसापासून विरोधी पक्षांकडून मागितला जातोय. सत्ताधारी पक्षामधील आमदार देखील त्यांच्या भूमिकेवरती नाराज असल्याचं बघायला मिळते आणि त्या अनुषंगाने या भेटीमध्ये चर्चा होण्याची शक्यता देखील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आज स्नेहिल, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की माणिकराव कोकाटे जे राज्याचे कृषी मंत्री आहेत, त्यांनी मागच्या काही काळापासून केलेली वादग्रस्त विधानं आणि त्यानंतर त्यांना एक प्रकारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील समज दिलेली होती, त्यांनी देखील त्यांना स्पष्ट शब्दामध्ये सुनावलेलं होतं. त्यानंतर आता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे हे दिल्लीतील नवीन maharashtra सदनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. प्रामुख्यानं माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा महाराष्ट्रामध्ये मागच्या काही दिवसापासून विरोधी पक्षांकडून मागितला जातोय. सत्ताधारी पक्षामधील आमदार देखील त्यांच्या भूमिकेवरती नाराज असल्याचं बघायला मिळते आणि त्या अनुषंगाने या भेटीमध्ये चर्चा होण्याची शक्यता देखील.
अगदी.